मोटरसायकल चोरी करणारा तडीपार आरोपी मुद्देमालासह अंबड पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाणे हद्दीत 1 ऑगस्ट 2025 रोजी एकाची मोटरसायकल चोरी केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना अंबड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार समाधान शिंदे यांना मिळालेल्या माहितीने चोरी झालेली मोटरसायकल लेखानगर सिडको येथे विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून अंबादास बाळू दांडेकर यास मोटारसायकलसह ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी अंबड आणि मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत दोन मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाडळकर, पोलीस हवालदार राहुल जगजाप, योगेश देसले, पोलीस शिपाई समाधान शिंदे, संदीप भुरे, सागर जाधव, प्रवीण राठोड, केशव ढगे, सचिन करंजे, मयूर पवार, संजय सपकाळे, अनिल गाढवे, राकेश पाटील, दीपक निकम आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.